सर्वांना नमस्कार. आता असं वाटतं की बरं झालं ट्रेनिंगच्या दरम्यान नाही आलं. एवढं मोकळं आणि एवढं शांततेत आपल्याला कदाचित बसता नसता आलं. मान्य आहे की सगळ्यांशी नाही बोलता आलं, पण ठीक आहे, म्हणजे आपण जे काही बोलू ते संवाद चालेल. एक तुमचे मनापासून आभार की एवढा मोठा आदर सत्कार आणि तुम्ही केला. एखाद्या प्राथमिक शिक्षकाला जर एवढा आदर सत्कार प्राथमिक शिक्षकाकडनं मिळत असेल तर ती खरंच खूप मोठी सन्मानाची बाब आहे. माझ्या या वाक्यात शेवटच्या वाक्यावर स्ट्रेस देण्यासारखी बाब आहे. प्राथमिक शिक्षकाला सन्मान मिळू शकतो, पण तो प्राथमिक शिक्षकाकडनंच मिळावा ही बाब थोडी जास्त महत्वाची आहे. तर ती माझ्याबाबत घडत आहे, त्याचा खूप आनंद आहे. आणि जसं आता पंढरपूर आपलं पूर्ण महाराष्ट्राचं तीर्थक्षेत्र आहे आणि तिथे तुमच्यासारख्या सगळ्या विभूती मला जो मान सन्मान देतात त्याबद्दल मनापासून मी आभारी आहे. हे जे काही आपलं ट्रेनिंग चाललंय ते का चाललंय, कशासाठी चाललंय, कुणी तयार केलंय, हे थोडं समजून घेण्याची गरज आहे. ते जर एकदा समजून घेतलं तर आपल्या बऱ्याच प्रश्नाची उत्तर त्यामधून मिळणार आहे. तर पहिली गोष्ट समजून घेऊ की हे ट्रेनिंग डिझाईन कोणी केलं. तर इथे तुम्हाला फ्रंटवर एक दिसत असेल निलेश घुगे, तो हिरो आहे. तो मान्य, तो हिरो आहे कारण त्याला तिथे रोल दिला तो प्ले करण्याचा. पण त्याच्या मागे स्क्रिप्ट लिहिणारे आहेत, त्याच्या मागे डायरेक्टर आहेत, त्याच्या मागे निर्माता आहेत, त्याच्या मागे प्रोड्युसर पण आहे. प्रोड्युसर म्हणजे मी तुम्हाला सांगतो प्रोड्युसर कसे आहेत. हे व्हिडिओ शिक्षण विभागाने बनवलेले नाही. शिक्षण विभाग ट्रेनिंगला वापरत आहे, पण हे विभाग शिक्षण विभागाने बनवलेले. हे बनवले इतर मागास बहुजन कल्याण विभागाने, व्हीजेएनटीच्या आश्रमशाळांसाठी. आणि ते बनवण्याचं काम केलं तेव्हाचे सचिव होते व्हीजेएनटीचे नंदकुमार साहेब. तर या व्हिडिओला आणि निर्मितीला जेवढा काही पैसा लागणार आहे तेवढा सगळा पैसा कोणी लावलाय? थोडक्यात व्हीजेएनटी विभागाने लावलाय. आपल्या विभागाने ते घेतले आणि मान्य केलं. पण आता ही पण फार मोठी गोष्ट आहे, कारण आपण शिक्षण विभाग म्हणजे मातृविभाग नाही या सगळ्या गोष्टीचा. आपण कोणाकडून शिकायचं हे फार कठीण आहे. आणि ओबीसी विभाग काहीतरी इम्प्लिमेंट करतो, ते शिक्षण विभाग घेते, ही इतिहासातली पहिली गोष्ट. दुसरी इतिहासातली गोष्ट अशी आहे की हे ट्रेनिंग पूर्णतः जे डिझाईन केलं ते जिल्हा परिषदच्या प्राथमिक शिक्षकांनी तयार केलं पूर्णतः. कारण याच्यामध्ये 200-250 लोक सध्या ग्रुपमध्ये आहेत. त्यामध्ये तुमच्या सोलापूरचे मला फारसे नाहीत आठवत.
एक जण आहे. पुस्तकात नाव आहे.
नाही, ते नाव वेगळ्या कारणाने आलं असेल, ते फाईन ट्यून वगैरे करतात ना. हा नाही, जी वर्क टीम आहे ना, तर त्या वर्क टीम मध्ये तर गडचिरोलीचे पण माणसं आहेत, पालघरचे पण आहेत, हिंगोली पण आहे, असे वेगवेगळ्या ठिकाणची जिल्हा परिषद शिक्षक आहेत. आणि विशेष म्हणजे त्यामध्ये 90% महिला आहेत.
पुरुषांची संख्या फक्त 10%. म्हणजे त्यांना आरक्षण आपण 50 दिलं, 50 नाही दिलं ना? अच्छा, 50 दिलं. पण तिथे त्या किती आहे? 90%. यातनं मला सांगायची बाब ही आहे तुम्हाला की बघा, महिलांमध्ये खूप पोटेन्शियल आहे, पण आपला जो काही संस्कृती आहे त्यामध्ये प्रॉब्लेम काय झाला, आपण बाहेर फिरतो, फिरतो म्हणजे कामानिमित्तच फिरतो, एकदम असं लावून नका घेऊ. आणि महिला घरची जबाबदारी पार पाडतात. घरची जबाबदारी पार पाडत असताना त्यांच्यात पोटेन्शियल असून पण बऱ्याच गोष्टी नाही करतात. जसं आता मूल बिमार पडलं तर त्याच्याजवळ राहण्याची मुख्य जबाबदारी कोणाची? आईची. आपण काय करणार, बाहेरचा दवाखाना वगैरे करून आणणार. त्यामुळं होतं काय की त्यांना स्कोप असून पण संधी नाही मिळत. लॉकडाऊन आला आणि 5 जुलै 2020 पासून ही टीम रोज भेटते. 5 जुलै 2020, आता 23 आहे, रोज रात्री भेटते 9 ते 10:30 किंवा 9 ते 10. आता किती वाजले? आता 8:30 वाजले. 9 वाजता मीटिंग सुरू होईल. आज मी कदाचित तिथे एंगेज असल्यामुळे मीटिंगला जॉईन होणार नाही, पण मीटिंग सुरू होईल आणि त्यावर त्यांचं काम पण सुरू होईल. एकूण 41 नाही 42 विभाग आहेत त्या टीमच्या अंतर्गत, की शिक्षणात कुठले कुठले विभाग काम करायला पाहिजे. तर एकूण 42 डिपार्टमेंट आहेत की जे डिपार्टमेंट त्यावर काम करतात. ते या सगळ्यांचं काम पुढे पुढे येत येत हे सगळं कार्यक्रम चाललं आहे. आणि हे सगळेच्या सगळे जिल्हा परिषद शिक्षक आहेत. त्यामध्ये आता काही VJNTचे शिक्षक पण जोडले गेले, काही आदिवासी आश्रमशाळांचे पण शिक्षक जोडले गेले, महानगरपालिकेचे पण शिक्षक जोडले गेले. पण याच्यामध्ये जर 3-4 IS सोडले आणि 2-3 अधिकारी, तर बाकीचे सगळेच्या सगळे प्राथमिक शिक्षक आहे. IS मध्ये जर आता तुम्हाला म्हटलं तर नंदकुमार सर जे या ग्रुपला लीड करतात, एक मिनल करमाल मॅडम म्हणून CEO आहेत नांदेडला त्या, त्याच्यानंतर अशिमा मित्तल मॅडम म्हणून CEO आहेत नाशिकला त्या. हे 3 लोक, नंदकुमार सर आणि ते दोघ, हे 3 IS आहेत की ज्या ग्रुपमध्ये. आणि शिक्षणाधिकारी म्हटलं तर ससाणे साहेब, आता ते परभणीला EO आहेत. DO म्हटलं तर मला वाटतं 1-2 DO आहेत आणि विस्तार अधिकारी आहेत 1-2. हे एवढी जर संख्या सोडली एक 10 लोक, तर बाकीचे सगळेच्या सगळे आपले प्राथमिक शिक्षक, त्याच्यामध्ये 90% महिला. आणि ही लोक खूप प्रचंड मेहनत घेते त्या सगळ्या गोष्टी डिझाईन करायला. ह्या गोष्टी त्यांनी डिझाईन केल्या म्हणून तुम्हाला आवडत आहे. याचं मूळ कारण काय आहे की त्या कोणी डिझाईन केल्या? तुम्हीच डिझाईन केलं. आणि तुम्ही डिझाईन करत असताना तुम्ही प्रत्येक गोष्टीचा विचार केला की आपली प्रॉब्लेम आहे. आणि माझं जर याच्यात बाबतीत कुठलं क्रेडिट असेल तर ते एवढंच आहे की मी जे पटलं ते स्पष्टपणे बोलू शकलो आणि या लोकांनी ते मान्य केलं. म्हणजे त्याच्यामध्ये फक्त मी शिक्षकाविषयीच काही बोललो असं नाहीये, तर सिस्टम विषयी पण बोललोय आणि आपल्या फेल्युअर विषयी पण बोललोय आणि सगळ्याच फेल्युअर विषयी बोललोय. आणि हे जोपर्यंत आपण बोलत नाही, कबूल करत नाही, तोपर्यंत पुढच्या स्टेजला आपण जाणारच नाही. आपला कार्यक्रम काय झाला सध्या, झाकली मूठ सव्वा लाखाची, सगळं झाकून झाकून ठेवायचं, चालू आहे चालू आहे, चांगलं चालू आहे, चांगलं चालू आहे. मूळ मुद्दा असा आहे की रेकॉर्ड आपले बघितले तर सगळं आलबेल आहे आणि आपल्या शाळेतले पोरं म्हटलं तर मग आता मुद्दा असा आहे की आपण बघा, मी शिक्षक संघटनांना पण बोलतो, आता तुम्ही पण इथे भरपूर शिक्षक संघटनाची मंडळी आहात, की आपण म्हणतो की ते 20 पट आता शाळा बंद नाही झाल्या पाहिजे, बरोबर मागणी, बंद नाही झाल्या पाहिजे. त्या 20चा पट 12 वर आला, 12चा 8 वर आला, 2 वर आला, शासन काय करणार आहे? जर व्यवहारिक हिशोब पाहिला तर तो काय करणार आहे? मग आता प्रश्न असा आहे की ती जर गोष्ट मी छानपणे केली आणि जर पट वाढला तर कोणाची हिंमत आहे शाळा बंद करण्याची? तर माझं म्हणणं आहे की शिक्षक संघटना म्हणून तुम्ही तिकून लढा, आपण सगळे शिक्षक म्हणून गुणवत्तेसाठी, आणि त्याच्यासाठी शासनाने आपल्याला वेळोवेळी मदत केली पाहिजे. तर शासनाची सगळ्यात मोठी मदत आहे की शिक्षक जे म्हणतात ते शिक्षकाला ऐकवण्यासाठी ते तयार झाले, त्यामुळे त्याचे अनंत उपकार आहेत.
हो.
कारण म्हणजे आता तुम्ही शूटिंग पण करताय, ते नाही केली तर जास्त मोकळं बोलता येईल.
बंद करतो.
फार आपण काही ठीक आहे, फार
नाही, नाही, बंद करतो. नाही, नाही, बंद करतो सर.